शिवराय, जय शंभूराजे. महाराणी येसुबाई आपल्या आयुष्याची 29 वर्षे ज्या माऊलीने स्वतःला मोगलांच्या कैदेत ठेवून शिवछत्रपतींचे स्वराज्य अबाधित राखले. केवळ 9 वर्षांचा संसार, तोही छत्रपती संभाजी महाराजांसारख्या सिंहाच्या छाव्याबरोबर. पती जिवंत असताना सुद्धा ज्या पतिव्रतेला काही दिवस विधवेचे जीवन जगावे लागले, त्या युवराज्ञी येसुबाईबद्दल इतिहासाला अधिक माहिती नसावी हे किती दुर्दैवी. आग्र्याहून सुटल्यावर छत्रपतींनी छोट्या संभाजीचा जीव वाचवण्यासाठी अफवा पसरवली की युवराजांचा काळ आला. त्यामुळे खरं तर संभाजीराजे सुखरूप स्वराज्यात येईपर्यंत महाराणी येसुबाईंना विधवा म्हणून जगावे लागले. त्या मनाची केवढी प्रगल्भता असावी. त्यानंतर कपटाने आणि फितुरांच्या मदतीने औरंगजेबाने पतीला पकडल्यानंतरही धीरोदात्तपणे परिस्थितीला सामोरी जाणारी, पतीला हाल हाल करून ठार मारल्यावरही स्वराज्याचा गाडा चालवण्यासाठी स्वतःचे आभाळा एवढे व्यक्तिगत दुःख बाजूला करून शिवछत्रपतींनी उभारलेले स्वराज्य वाचवण्यासाठी स्वतःला आणि पोटच्या पोराला अर्थात छोट्या शिवाजीला शत्रूकडे तब्बल 30 वर्ष ओलीस ठेवून घेणारी ही हिमालया इतकी उंचीची स्त्री पाहिली की राष्ट्रसेवा म्हणजे काय हे आपोआप लक्षात येते. छत्रपती शिवरायांच्या महानिर्वाणानंतर स्वराज्याचे लचके तोडण्यासाठी दस्तूरखुद्द औरंगजेब महाराष्ट्रात आला होता. शिवाजी महाराज जिवंत नसल्यामुळे आता आपल्याला सहजपणे स्वराज्य ताब्यात घेता येईल हा त्याचा मनसुबा होता. परंतु छत्रपती संभाजी महाराजांनी तो मनसुबा आपल्या पराक्रमाने उधळून लावला. मात्र अखेर कपटाने आणि घरभेद्यांची मदत घेऊन त्याने छत्रपती संभाजी महाराजांना कैद केले आणि अखेर 11 मार्च 1689 रोजी त्यांनी महाराजांना अत्यंत क्रूरपणे ठार मारले. महाराणी येसुबाई त्यांच्या कर्तृत्वाला आणि त्यागाला इथेच सुरुवात झाली. आपल्या पतीच्या मृत्यूचे दुःख बाजूला ठेवून त्यांनी स्वराज्याची विस्कटलेली घडी सरळ करायला सुरुवात केली. त्यांचे मन किती मोठे होते याची चुणूक त्यांच्या पहिल्याच निर्णयात दिसते. नियमाप्रमाणे छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर त्यांचा मुलगा शाहू राज्यावर बसावयास हवा होता. मात्र महाराणी येसुबाई यांनी आग्रह केला असता तर छोट्या शाहूला राज्याभिषेकही झाला असता. पण तत्कालीन परिस्थिती पाहता त्यांच्या लक्षात आले की स्वराज्य टिकवायचे असेल तर मुलाच्या प्रेमापेक्षा कर्तव्याला जास्त महत्त्व दिले पाहिजे. त्या काळात रायगडावर छत्रपती संभाजी महाराजांचे धाकटे बंधू राजाराम महाराज यांना मानणाऱ्या सरदारांची संख्या मोठी होती. त्यामुळे नियमाप्रमाणे शाहू महाराजांना जर राज्यावर बसवले तर काही सरदार बंड करतील, सैन्याचे दोन भाग पडतील आणि हे अंतर्गत बंड औरंगजेबाला स्वराज्याचा घास मिळवून देण्यास मदत करेल अशी त्यांना भीती वाटली. त्यामुळे त्यांनी पुत्रप्रेम बाजूला सारून आपले दीर राजाराम महाराज यांना गादीवर बसवले व स्वतः त्यांच्या वतीने काम करण्यास सुरुवात केली. आज लोकशाहीच्या नावाखाली आपल्याच मुला नातवंडांना पुढे आणणारे नेते पाहिले की येसुबाईंची महानता लगेच लक्षात येते.
महाराणी येसुबाई त्यांचा त्याग इथेच संपत नाही, उलट तो त्याग इथे सुरू होतो. त्यांच्या असीम त्यागाचे दुसरे उदाहरण तर एकमेवाद्वितीय असेच म्हणावे लागेल. छत्रपती संभाजी महाराजांना ठार मारल्यावर औरंगजेबाच्या आशा पुन्हा पल्लवित झाल्या. त्याने स्वराज्याचा घास घेण्यासाठी रायगडाला वेढा दिला, पण स्वराज्याचा धनी त्या वेढ्यात अडकून पडला असता तर सैन्याला एकत्र आणणार कोण हा प्रश्न होता. तसेच बाहेर मोकाट असलेल्या औरंगजेबाच्या सैन्याने चहूबाजूंनी आक्रमण करून स्वराज्याचे लचके तोडले असते आणि राजाच बंदिवान असल्याने राज्यकारभार चालवणेही अवघड झाले असते. परंतु येसुबाईंनी त्यावर उपाय काढला. त्यांनी राजाराम महाराजांना सुचवले की त्यांनी रायगडाच्या वेढ्यातून बाहेर पडून जिंजीच्या किल्ल्यात तळ ठोकावा व रायगड वेढ्यात अडकल्याने संपूर्ण राजधानी जिंजीला हलवावी. असे केल्याने रायगडाचे महत्त्व कमी होऊन या वेढ्यातून औरंगजेबाला फारसे काही गवसणार नाही आणि स्वराज्याचा कारभार व्यवस्थित चालवता येईल. म्हणजे स्वराज्य राखण्यासाठी त्या स्वतःला तोफेच्या तोंडी द्यायला तयार होत्या. कल्पना बिनतोड होती, पण आपल्या माते समान वहिनीला आणि छोट्या शाहूला वेढ्यात एकटे सोडून निघून जाणे हे राजाराम महाराजांना पटेना. पण येसुबाईंनी राजाने नेत्यापेक्षा कर्तव्याला जास्त महत्त्व दिले पाहिजे तरच राज्य चालते हे त्यांना पटवून दिले. अखेर जड अंतकरणाने राजाराम महाराजांनी रायगड सोडला आणि येसुबाईंच्या सत्वपरीक्षेला सुरुवात झाली. स्वराज्याचे तिसरे छत्रपती झालेले राजाराम महाराज रायगडावरून यशस्वीपणे निसटल्यावर येसुबाईंनी 8 महिने रायगड झुंजवला. खूप प्रयत्न करूनही गड ताब्यात येत नाही असे पाहून औरंगजेबाने कपटाने रायगडावरील भगवे निशाण उतरवले व येसुबाईंना शाहू महाराजांसहित अटक केली. शाहूराजांना आपली उमेदीची 29 वर्षे स्वराज्यासाठी कैदेत व्यतीत करावी लागली. 29 वर्षापैकी 17 वर्षे महाराष्ट्रात औरंगजेबाच्या छावणीत नजरकैदेत त्यांना राहावे लागले. जिथे छावणीचा तळ पडेल तिथे त्या दुर्दैवी मायलेकरांची फरफट होई. औरंगजेबाच्या मृत्यूनंतर त्या दोघांची रवानगी दिल्लीला करण्यात आली आणि त्यानंतरची 12 वर्षे परमुलखात वनवास सहन करावा लागला. येसुबाईंना आणि शाहूराजांना 29 वर्ष पारतंत्र्याच्या वनवासात घालवावी लागली. खरोखरच त्या दोघांच्या स्वराज्यनिष्ठेला तोड नाही. अखेर बाळाजी विश्वनाथ पेशवे म्हणजेच पहिले पेशवे यांनी ज्यांची सुटका केली, मोगलांच्या कैदेतून छत्रपती शाहूंची सुटका व्हावी यासाठी ते 1705 पासून मध्यस्थी करीत होते. 1719च्या फेब्रुवारी मार्च महिन्यात सनदांवर नव्याने बादशहाचे शिक्कामोर्तब होऊन बाळाजी पेशवे, येसुबाई, शाहूराजे व इतर मराठी सैनिक यांची सुटका करवून साताऱ्यास येऊन छत्रपतीस भेटले आणि मायलेकांनी 29 वर्षानंतर मोकळा श्वास घेतला. 1690 ते 1719 अशी 29 वर्षे त्यांनी कैदेत कशी काढली असतील याची नुसती कल्पना जरी केली तरी अंगावर काटा येतो. त्यानिमित्ताने महाराणी येसुबाईंच्या त्यागाचा आणि बलिदानाचा इतिहास सर्वतोमुखी करणे आणि त्यांच्या असीम त्यागाला वंदन करणे इतके तर आपण नक्कीच करू शकतो. मानाचा मुजरा महाराणी येसुबाई संभाजीराजे भोसले यांना. जय हिंद, जय महाराष्ट्र.